श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी समर्थ महाराजांना वंदन करून आज आपण आपल्या नवीन विषयाला सुरुवात करणार आहोत. तर मैत्रिणींनो, आपल्या घरातील सर्व दोष मुक्त होण्यासाठी तसेच घरात लक्ष्मी टिकून राहण्यासाठी आणि सुख समृद्धी ऐश्वर टिकून राहण्यासाठी आपण आज विष्णूंच्या सेवेबद्दल माहिती पाहणार आहोत. या सेवेने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील, आपल्या घरात लक्ष्मी देखील टिकून राहील. तर आता ही सेवा आपण कधी करायची आणि या सेवेचा अत्यंत महत्त्वाचा दिवस कोणता, तर या सेवेचा अत्यंत महत्त्वाचा दिवस म्हणजे आषाढी एकादशी. दिनांक 17 जुलै रोजी आषाढी एकादशी आहे. या एकादशीला देवशयनी एकादशी म्हणतात, कारण या आषाढी एकादशीपासून विष्णुदेव 4 महिने हे निद्रावस्थेत जात असतात आणि कोणतेही शुभ कार्य या 4 महिन्यात केले जात नाही. यालाच चातुर्मास असे म्हणतात. या काळात लग्न, मुंज, साखरपुडा, वास्तुशांती, भूमिपूजन यासारखे कोणतेही शुभ कार्य या काळात केली जात नाहीत. विष्णूंच्या पूजेशिवाय कोणतेही शुभ कार्य अपूर्ण असते, त्यामुळे या काळात कोणतेही शुभ कार्य करत नाहीत आणि याच काळाला चातुर्मास असे म्हणतात. आपण आषाढी एकादशीपासून सुरू झालेला हा चातुर्मास कार्तिकी एकादशीला संपतो. या एकादशीला देव उठणी एकादशी असे म्हणतात, कारण यावेळेत देव आपले निद्रावस्थेतून उठतात. महत्त्वाचा विषय म्हणजे ज्यावेळेस चातुर्मासात विष्णुदेव जेव्हा निद्रावस्थेत जातात तेव्हा या ब्रह्मांडाचं चालक मालक हे महादेव असतात. म्हणून या दिवसात आपण महादेवाची उपासना, पूजा, उपवास जास्तीत जास्त प्रमाणात करतो. आषाढी एकादशीपासून विष्णुदेव निद्रावस्थेत जातात, म्हणून या आषाढी एकादशी दिवशी आपण आपल्याला मिळेल तेवढा वेळ आपण विष्णुदेवांची पूजा करायची आहे आणि विष्णुदेवांना प्रसन्न करून घ्यायचं आहे. जर विष्णुदेव प्रसन्न असतील तर लक्ष्मी माता आपल्याकडे खेचली जाते आणि लक्ष्मी माता आपल्यावर प्रसन्न असते. म्हणून आपण आषाढी एकादशी दिवशी विष्णुदेवांची जास्तीत जास्त सेवा करायची आहे. या सेवेने आपल्याला आपल्या घरात कधीच लक्ष्मीची कमतरता भासणार नाही, त्याचप्रमाणे आपल्या घरात कोणत्याही गोष्टी कमी पडणार नाहीत. दिनांक 17 जुलै रोजी म्हणजेच आषाढी एकादशी दिवशी आपण आपल्याला वेळ असेल तेव्हा सकाळी, दुपारी, संध्याकाळी किंवा इतर आपल्याला कधी वेळ असेल त्यावेळेस आपण विष्णूंच्या मंदिरात जायचे किंवा रामाच्या मंदिरात देखील आपण जाऊ शकतो किंवा कृष्णाच्या मंदिरात देखील आपण जाऊ शकतो. आपल्या घराजवळ किंवा गावात जे काही रामाचे, कृष्णाचे किंवा विष्णूंचे मंदिर असेल तर त्या मंदिरात जाऊन आपण ही सेवा करू शकतो. काही कारणास्तव जर आपल्याला मंदिरात जाणे जमत नसेल किंवा आपल्या घराशेजारी गावात मंदिर नसेल तर आपण आपल्या देवघरासमोर बसून ही सेवा करू शकतो. या सेवेने आपल्याला हवे ते मिळेल आणि आपल्याला सुखशांतीची देखील प्राप्तता होईल. तर ही सेवा कोणती, तर ह्या सेवेमध्ये आपण एक दोन मंत्रांचा जप करायचा आहे. हे मंत्र कोणते, तर त्यातील पहिला मंत्र असा म्हणजेच श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा, श्रीकृष्ण गोविंद हरे मुरारी हे नाथ नारायण वासुदेवा. या मंत्राचा जप आपण 108 वेळा करायचा आहे. एक माळ जप आपण सकाळी, संध्याकाळी किंवा आपल्याला ज्या वेळेस वेळ असेल त्यावेळेस आपण या मंत्राचा एक माळ जप करायचा आहे. आणि आता दुसरा मंत्र कोणता, तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा देखील आपण 108 वेळा म्हणजेच एक माळ जप करायचा आहे. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण ही सेवा करत असताना अगदी मनापासून श्रद्धेने आणि हळूवारपणे प्रत्येक शब्द न शब्द व्यवस्थित उच्चारून आपण या मंत्रांचा जप करायचा आहे. अगदी परमेश्वरावर विश्वास ठेवून तुम्ही जर या मंत्राचा जप केला तर तुम्हाला तुमच्या आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. आषाढी एकादशी दिवशी ही अतिशय छोटीशी सेवा करून आपण विष्णुदेवांना प्रसन्न करून घेऊ शकतो आणि हीच विष्णूंची सेवा केल्याने लक्ष्मी देखील आपल्यावर प्रसन्न असते. म्हणूनच मैत्रिणींनो, आषाढी एकादशी दिवशी ही सेवा करा आणि आपल्याला विष्णुदेवांचे आशीर्वाद नक्कीच मिळतील. तर मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक अँड शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.